नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल पुन्हा एकदा विकास थोरात अँड फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही सुद्धा बरे आहे. तर बघा, खूप दिवसांनी व्हिडिओ करायला घेतलेला आहे. तर व्हिडिओ करायचं कारण म्हणजे आरू आपली एक नवीन गाणं शिकली, तर ते गाणं तिला म्हणायचे म्हणून पप्पा म्हणली मला गाणं म्हणायचे, तुम्ही व्हिडिओ करा. तर आता बघा, माझ्या माइंडवर बसली आरू आता आमचं गाणं म्हणते. तिचं गाणं तुम्हाला समजलं तर मला पण सांगा आणि कमेंटमध्ये सांगा की काय गाणं म्हणते ती. म्हणा.
<laughs>
हां, चल म्हणा लवकर गाणं. हां, कोणतं गाणं येते? हां, आरोहीला आमच्या लय भारी गाणं येतं बरं का, लय छान गाणं म्हणते. हां, तू आता म्हणजे गाणं म्हणायचं बरं जाऊ दे. गावाला कधी जाणार तुम्ही
आता भाऊ ये भाऊ यायला ते आम्हाला घ्यायला
आता? कधी भाऊ यायलेत आणि भाऊ आल्यावर जाणार गावाला? कधी येणार, कधी यायलेत?
आता.
आणि मग कसं रेल्वे जाणार का एस टीने?
आधी आधी रिक्षात बसून मग ते लिहिणी
आज रिक्षात बसून म्हणजे स्टेशनपर्यंत रिक्षात आणि परत तिथनं रेल्वेने आणि तिथनं पुढं परत एस टीने मुंबईला नाही तर सोलापूरला मामाच्या गावाला.
मुंबईला. मामांच्या तूच राहायची इथं मुंबई गावाला इथं तूच राहायची.
काय तुत्र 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 गांड कुत्र कुत्र म्हणायचं.
बंड्या बंड्या त्याला बंड्या. आता मी शांत त्याला बंड्या बंड्या बंड्या.
होय. हां, मग तुम्ही जावा, मग मी तुम्हाला घ्यायला येतो. हां, बरं का? हां, कधी येऊ?
नाही, तुम्ही स्वतःला आम्हाला गावाला गेल्यावर तसं सोडलं.
तुम्ही कधी जाणार आहे? कसं
ऐशिनी वासनं.
मग आता तुम्हाला घ्यायला भाऊ येते. आता बंड्या गाव बंड्या तर मुंबईला गेलाय. <laughs> तर जयदीप आपला कुठे गेला? जयदीप, तू मम्मी भाऊ बरं जायचं इथनं. तुला मी पैसे देतो रेल्वेत खाऊ खायला. रेल्वेत खाऊ खावा. हां, वडापाव.
नाही नाही, भाऊ भाऊ आणि तुम्ही या आता आणि आम्हाला सोडवा गावाला. मग मग आम्हाला सोडवलं ना, आम्हाला इथं मग पैसे द्या, मग तुम्ही इस्तीनं जावा.
तुम्ही भाऊ बरं जावा. माझा ऐक, शुक्रवारी नाही तर शनिवारी.
ए
काय भाऊ बरं जावा.
आता
हां, शुक्रवार नाही तर शनिवार. मग मी तुम्हाला रविवारी घ्यायला येतो. हां काय?
मी आता येणार, मी आता जाणार.
हां, मग मग जयदीपला आपल्या नीट लक्ष दे जयदीपवर.
द्या.
आहो, रडू देऊ नको. काय
मग ती मला मारतय पण आणि जाईत ना. तुझ तुझा नाही भया माया मामाला मला दिला देव ठेवलायला.
भाई मामा गेला वाटतं.
पप्पा मा पुन्हा मामा मला देतात, पुणे मामा मला चालले देते ते मोबाईल, भाऊ देते ते मोबाईल गेम खेळायला आणि पुन्हा माऊ देते गेम खेळायला मोबाईल.
होय,
सगळे देते ते चालले दिसती ना म्हणून.
तू कोण चांगली दिसती?
तू होय. कोण म्हणलं तू चांगली दिसती?
पप्पा पण पप्पा
मी चांगली दिसते ना म्हणून मला सगळे मोबाईल खेळायला देतात म्हणती.
पप्पा पप्पा आता
काय म्हणती? मी चांगली दिसती म्हणून मला मला मोबाईल खेळायला देतात म्हणती.
आम्हाला जायचं.
मी चांगली दिसते म्हणून पण माऊ भाऊ.
माऊ
आणि कोण म्हणलं तू चांगली दिसते?
झोपताना देते ती.
होय.
भाऊ झोपताना नाही देत, आता देते.
आणि पनीर देते माऊ, तुला नाही देत.
आवाज दे मम्मी सकाळी केला होता ना ते?
आणि तुला काय देते?
हा.
तू चांगली दिसते म्हणून. आणि बाकीचं कोण दिसत नाही काय चांगलं? अगं तुला दिसत ना जाते ना म्हणून तुझं तुला तुझं लाड करते, तुला दिसत ना आरो आली म्हणून आरू सारखी येत नाही.
मग काय नाही तर आले नाही तर मग मग मला नाही आणत.
हम्म नाही, तू लय दिसत नाही, ते वर्षात जाते म्हणून म्हणतात आरो आले आले आलो. मग तू मोबाईल माहिती की मोबाईल देतात, फटकी मागितली की फटकी बी देतात. हम्म का नाही?
वाटते ना मला मग मी चमू काढत आहे.
हम्म माझा डबा भरला का?
पप्पा द्या ती.
ते चंबू कोणी घातलाय बघू बघू.
द्या मला व्हिडिओ लावून, व्हिडिओ लावून द्या.
हो किती भारी फुल लावलंय. व्हिडिओ कसला व्हिडिओ लावायचा?
द्या आई.
तर मग आता भैया तर गावाला गेलाय, अनुज दादा पण गावाला गेलाय. काय
आता आपण त्याला येणार आहे.
भैया गावाला गेलाय, अनुज दादा गावाला गेलाय आणि मामी पण गावाला गेल्यात. आता तुम्ही पण गावाला जाणार, मग तुम्ही लवकर या, मी तुम्हाला घ्यायला येतो.
ना म्हणजे बघतोय काय
कुठे झाडून घेते मम्मा तुझी,
ए
आणि झाडून घेते.
दिसत ना बाजू.
हां मग उन्हाचं बाहेर हिंडू नका तिकडं लय बरं का. हम्म.
मम्मी आम्हाला मग तुला खेळू देत नाही हालीत ना.
मम्मी म्हणते जावं म्हणते बाहेर का नाही, तिकडे गेलं काय म्हणते,
हा आणि आम्हाला बंद करते दरवाजा लावून.
दरवाजा बंद करते ना, हां बाहेर जावं म्हणते, खेळ बोलते मम्मी. हां बरोबर आहे. हां म्हणजे गावाला गेलो की मम्मी काय करते तुम्हाला मग हे करते का नाही?
बाप्पा आणि मग जयचा माझा हात आणि आईला नाव सांग.
काय करते काय करते जयदीप तुझा
आमचा मत आमचा मत असा आठ मूर्ती
हात मोडते कोण?
मम्मी.
का ग सोनाली हात मोडते? खोटं बोलते का नाही तू? खोटं बोल, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायला शिकायचं नाही. थांब दोन मिनटं, खोटं बोलायला कशाला शिकते तू? हां
बाबा कशाला आला बाई?
काय आलंय हो?
असलं कशाला आलाय असलं?
तर मित्रांनो आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका.
झाला.
हां लाईक करा म्हणून, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye, Tata.